नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील आपण बरेच काही व्हिडिओ बघितले युट्यूबवरती, युट्यूब चॅनलवरती, अलग अलग सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती. परंतु बरेच काही जणांना म्हणा की चोवीस जिल्ह्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम वितरित झाली, वाटपास सुरुवात झाली, सोळा जिल्ह्यांना वाटपास सुरुवात झाली, त्याच्यामध्ये काही तालुके. परंतु शेतकरी मित्रांनो, बऱ्या फक्त त्याच्यातील काही जिल्ह्याचे त्यांना पीक विमा वाटपाचं वितरण झाले आणि त्यांना सुरुवात झाली. परंतु सर्व जेवढे पण जिल्हे मित्रांनो शासनाने त्यांना पीक विमा संदर्भात जाहीर केले, त्या त्यांना पीक विमा घोषित केलेले आहे, त्या जिल्ह्यांना पीक विमाची वित-, रक्कम वितरित झालेली आहे, पण अद्याप त्या जिल्ह्यांना वाटपास सुरुवात झाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्व काही माहिती आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ते कोणते जिल्हे आहे आणि त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तारखेपासून ही पीक विमा वाटपाची रक्कम वितरित सुरुवात होणार आहे, वाटपास सुरुवात होणार आहे, किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, बँक अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहे, पीक विमा संदर्भातले हेक्टरी किती आहे, सर्व काही डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप नका करू, पू-, पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला तुमचा आमचा टाइम नाही घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणते ते जिल्हे आणि किती तारखेपासून त्यांना रक्कम, अ, वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण, अ, म्हणजे एकूण ते म-, चोवीस जिल्हे आहे, त्याच्यापैकी मित्रांनो अमरावती, नागपूर, लातूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा टाइम नाही घेत, थोडक्यात थोडक्यात व्हिडिओच्या टाइममध्ये तुम्हाला हे जिल्हे सांगण्याचं काम मी करू लागलोय. धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, जळगाव, नाशिक, अ, परत मित्रांनो जळगाव, नाशिक, अहमदनगर हे एकूण चोवीस जिल्हे शेतकरी मित्रांनो, सोळा ते चोवीस जिल्हे. आणि या जिल्ह्यांना मित्रांनो अद्याप म्हणजे, अ, हिंगोली आणि वाशिम, अ, बुलढाणा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये, अ, जवळपास दहा मार्च पासून ते आठ ते नऊ मार्च किंवा दहा मार्चपासून पीक विमा वाटपास सुरुवात झाली. परंतु जेवढे पण जिल्हे मी सांगितले मित्रांनो, अजून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जो पीक विमा वाटपास सुरुवात झाली नाही, परंतु या शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा वाटपाची सुरुवात होणार आहे. कारण की आता लोकसभेच्या निवडणुका, अ, म्हणजे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना शासन परत खूप मोठा लाभ आहे पीक विमा संदर्भातील देऊ लागले. ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीसमध्ये, अ, खरीप हंगामातील अतिवृष्टी, गारपीट किंवा ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, त्या करता शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्याचं त्यांनी ठरवले. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा लवकरात तुमच्या खात्यात, अ, वितरित होऊन जाईल. दिनांक समजा प-, पंधरा मार्च ते सोळा मार्चपासून याला वाटपास सुरुवात होणार आहे आणि, अ, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हा पीक विमा तुमच्या खात्यात लवकरात लवकर वितरित होईल असं शासनाचं जाहीर आश्वासन आहे. थोडक्यात शासनाची दुसरी एक माहिती शेतकरी मित्रांनो तुम्हाला, अ, थोडक्यात सांगण्याचा प्र-, अ, प्रयत्न करतो. आता राज्यातील जवळपास पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा, खरीप पीक विमा देण्याची, अ, रक्कम देण्याचे ठरवलेले आहे, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना दुसऱ्या टप्प्यातील अठराशे कोटी रुपये खरीप पीक विमा, अ, अग्रिम म्हणून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स-, समजलं असेल की आता कधीपासून वाटपात सुरुवात होणार आहे, कोणते जिल्हे, आज तालुक्यांची पण यादी शेतकरी मित्रांनो आपल्याकडे आहे, पण व्हिडिओ खूप जास्त मोठा लंबा होईल, त्याकरता मी, अ, तुम्ही समजून घेऊ शकता की तुमच्या जिल्ह्यामधील तालुके कोणते आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या channel Yogesh Pable two point झिरोला subscribe करा. धन्यवाद.